नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गोवा राज्य दिनानिमित्त भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही गोवा मुक्त व्हायला चौदा वर्ष का लागली ते पाहणार आहोत. तीस मे हा गोवा राज्य दिन म्हणून साजरा केला जातो. पोर्तुगीजांच्या पारतंत्र्यात सुटल्यानंतर अनेक वर्षांनी गोव्याला एकोणीसशे सत्त्याऐंशी साली राज्याचा दर्जा मिळाला. गोव्याचा इतिहास काय, यासाठी कुणी बलिदान दिले हे आपण पाहू. भारत.
गोवा साडेचारशे वर्षांहूनही अधिक काळ पोर्तुगीज वसाहत होती. एकोणीसशे एकसष्ट साली गोवा भारताने स्वतंत्र केला. गोव्याला एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये दमण आणि दीवसह केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. पुढे एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये गोव्याला राज्याचा दर्जा देण्यात आला. त्या वर्षी गोवा हे भारतीय संघराज्याचे पंचविसावे राज्य बनले. पणजीला राज्याची राजधानी घोषित करण्यात आले आणि कोकणी ही गोव्याची राजभाषा घोषित करण्यात आली. तेव्हापासून दरवर्षी तीस मे रोजी गोवा राज्य स्थापना दिवस साजरा केला जातो. गोवा राज्य स्थापना दिवस संपूर्ण गोवा राज्यात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तीस मे रोजी गोवा राज्य स्थापना दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातात. उत्सवाच्या माध्यमातून गोव्याचा समृद्ध वारसा चित्रित केला जातो. हा दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. संगीत, नृत्य आणि गोव्यातील खास रेसिपी. सुमारे साडेचारशे वर्षे पोर्तुगीज राजवटीपासून मुक्तीच्या लढ्यात गोव्यातील जनतेने दिलेले बलिदानही लोकांना आठवते.
भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पण त्यानंतर चौदा वर्षे गोव्याचा स्वातंत्र्य लढा सुरू होता. चौदाशे अठ्ठ्याण्णवला पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma याने गोव्यात पाऊल टाकले. त्यानंतर गोव्यातून पोर्तुगीज सत्ता संपवण्यासाठी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट हा दिवस उजाडावा लागला. सत्तेचाळीस ते एकसष्ट या दरम्यान काय काय झालं हे पाहण्यासाठी गोव्याच्या मुक्तीसंग्रामाविषयी जाणून घ्यायला हवं. भारताला स्वातंत्र्य मिळालं पण याच देशाचं महत्त्वाचं अंग असलेला भाग मात्र पारतंत्र्यात राहिला. गोवा मुक्त होण्यासाठी जवळजवळ चौदा वर्ष झगडावं लागलं. हे अगदीच वेगळं उदाहरण आहे.
पूर्ण देश गुलामगिरीच्या जोखडातून स्वतंत्र झाला. पण पोर्तुगीजांच्या गुलामगिरीचे चटके सहन करणारा गोवा काही मुक्त होऊ शकला नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून भारत स्वतंत्र झाला. पण गोव्यातील जनता मोकळा श्वास घेऊ शकली नाही. उलट पोर्तुगीजांच्या गुलामगिरीच्या बेड्या आणखीनच घट्ट आवळल्या गेल्या. आपल्याच स्वतंत्र देशात गुलामाचं आयुष्य जगताना कसं वाटलं असेल इथल्या लोकांना? किती यातना झाल्या असतील? गोव्यात मौजमजा करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आजचा गोवा बघून या चिमुकल्या राज्याच्या मुक्तिसंग्रामाची कल्पनाच येणार नाही. गोवा मुक्तिसंग्रामात हिरिरीने भाग घेतलेल्या अनेक स्वातंत्र्यसैनिकांनी आता वयाची ऐंशी नव्वदी पार केली आहे. या स्वातंत्र्यसैनिकांच्या रूपाने इतिहास आजही जिवंत आहे. निसर्गाने मुक्त हाताने उधळण केलेल्या गोव्याकडे कायमच सगळे आकर्षित होतात. पोर्तुगीज देखील असेच आकर्षित झाले. इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव साली पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma याने भारतात प्रवेश केला, हे माहीतच आहे. त्यानंतर व्यापारी वसाहत स्थापन करण्याच्या उद्देशाने पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे दहा रोजी गोव्यात प्रवेश केला. तेव्हा विजापूरच्या आदिलशहाचा गोव्यावर अंमल होता. आदिलशहाची सत्ता उलटवून टाकून पोर्तुगीजांनी गोव्यावर आपली सत्ता स्थापन केली. भारतावर इंग्रजांनी दीडशे वर्षे राज्य केलं. पण पोर्तुगीजांनी गोव्यावर साडेचारशे वर्षांहून अधिक काळ राज्य केलं. आता आपण पाहूया गोव्याला स्वातंत्र्य उशिरा का मिळाले? भारतावर ब्रिटिशांचं तर गोवा, दमण दीववर पोर्तुगीजांची सत्ता होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतातून ब्रिटिशांची सत्ता गेली. नंतरच्या काळात काश्मीरपासून हैदराबादपर्यंत अनेक संस्थान हे देखील भारतात सामील झाले. पण गोवा मुक्ती लांबली. कारण भारत सरकारमधील मंत्रिमंडळातील तत्कालीन मंत्री आणि खुद्द पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे देखील गोव्यातील पोर्तुगीजांच्या विरोधात लष्करी कारवाई करण्यास अनुकूल नव्हते. गोमंतकीयांनी देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचा दिवस स्वतः पारतंत्र्यात राहून अनुभवला. भारताला स्वातंत्र्य मिळून लोकांना मोकळा श्वास घेता येऊ लागला. मात्र गोमंतकीय जनता अत्यंत हालअपेष्टांमध्ये जगत होती. जनमानसात रोष होता.
गोवा मुक्तीसंग्रामाची ही पहिली ठिणगी होती, ज्यामुळे भारत स्वतंत्र झाला तसा गोवा देखील मुक्त झाला पाहिजे ही भावना सर्वत्र पसरत गेली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकार गोव्यालाही पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त करेल अशी एक भाबडी आशा गोमंतकीय जनतेच्या मनात जागी होऊ लागली. गोवा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्यसैनिक निवृत्त I. P. S. अधिकारी प्रभाकर सिनारी यांनी आपल्या अंधारातून प्रकाशाकडे या आत्मचरित्रात या सगळ्या परिस्थितीचं सविस्तर वर्णन केलं आहे. ते म्हणतात, पोर्तुगीज आणि गोवा यांच्यामधील तेढीवर शांततापूर्वक तोडगा काढण्यासाठी भारत सरकार कटिबद्ध होतं. त्यामुळे सार्वभौम पोर्तुगालच्या विरोधात सत्याग्रहींनी केलेल्या कुठल्याच कृत्यांना भारत सरकारकडून परवानगी किंवा पाठिंबा मिळणार नाही हे भारत सरकारने आधीच स्पष्ट केले होते. गोमंतकीय राष्ट्रवादी पिढीचा उदय. याच काळात गोमंतकीय मातीतून एक नव्या पिढीचा उदय झाला, जी पोर्तुगीजांची सत्ता आणि सालाझारच्या हुकुमशाहीला टक्कर देण्यासाठी सज्ज होत होती. यात प्रभाकर सिनारी, मनोहर आपटे उर्फ मोहन रानडे, बाळा मापारी, विश्वनाथ लवंदे यांच्यासारख्या सशस्त्र क्रांतीचा मार्ग स्वीकारणाऱ्या स्वातंत्र्यसैनिकांच्या बरोबर गावातून अनेक तरुण पुढे आले. आझाद गोमंतक दल सारख्या सशस्त्र दलाची स्थापना केली. महाराष्ट्राने गोवा मुक्तीसंग्रामात दिलेली साथ पाहू. गोवा मुक्तीसंग्रामात महाराष्ट्राने मोलाची साथ दिली, हे त्यात सहभागी झालेल्या स्वातंत्र्यसैनिकांवरूनच दिसून येतं. शिवाय यात विविध विचारांच्या व्यक्ती एकत्र आल्या होत्या. कमला भागवत यांनी आपल्या न संपलेली वाट या आत्मचरित्रात गोवा मुक्तीसंग्रामातील अनेक गोष्टी लिहिल्या आहेत. त्यात महिलांच्या सहभागाबद्दलही त्यांनी बरंच लिहिलं आहे. आता आपण पाहूया स्वातंत्र्याचा दिवस उजाडला. अनेक वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेरीस गोव्याला स्वातंत्र्य मिळायला हवं याविषयी मत बनू लागलं. स्वातंत्र्यसैनिकांनी भारत सरकारच्या आदेशाची वाट न बघता आपला लढा सुरू ठेवला होता. अखेरीस अठरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी भारत सरकारने लष्कराला कारवाई करण्याचे आदेश दिले. गोव्याच्या सर्व सीमा ताब्यात घेण्यात आल्या. अखेरीस एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट च्या रात्री दहा वाजता पोर्तुगीज गव्हर्नर वासाल the Silva यांनी शरणागतीच्या दस्तावेजावर सही करून ते भारतीय लष्करप्रमुखांना दिले. पोर्तुगीजांच्या साडेचारशे वर्षांच्या गुलामगिरीतून गोवा अखेरीस मुक्त झाला.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.